सहावीतील एक हुशार पण थोडी शांत मुलगी. तिला मधल्या सुट्टीच्या आधी लागणारी भूक हा तिचा सर्वात मोठा शत्रू होता. गणिताच्या तासाला जेव्हा फळ्यावर क्लिष्ट आकडेमोड चालू होती, तेव्हा मानसीने हळूच आपल्या सखीसोबत गुपचूप डबा उघडला. यावेळी मात्र डब्याचा आवाज मोठा झाला. "मानसी, काय चाललंय हे?" सरांनी रागाने विचारले. मानसी घाबरून उभी राहिली. तिचा डबा, अर्धवट खाल्लेली कचोरी आणि तिची चोरी पकडली गेली होती. सरांनी तिला वर्गाबाहेर उभे केले आणि शिक्षा म्हणून तिचा डबा जप्त केला. मानसीला खूप लाज वाटली, पण तिला वाटले की हा विषय इथेच संपला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी मानसी शाळेत पोहोचताच सगळे तिच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागले. "चोरटी, भुकडी" असे काही कुजबुजणारे शब्द तिच्या कानावर पडले. तिला काही कळेना. तिची मैत्रीण प्रिया घाबरून तिच्याजवळ आली आणि म्हणाली, "मानसी, कालचा व्हिडिओ, तो व्हायरल झालाय." मागच्या बाकावर बसलेल्या रोहितने, जो नेहमीच खोड्या करायचा, त्याने चोरून व्हिडिओ बनवला होता आणि रात्री तो शाळेच्या विद्यार्थ्यांच्या ग्रुप्समध्ये पाठवला. या व्हिडिओला चुकीच्या अर्थाने टायटल, शीर्षक देऊन तिची खिल्ली उडवण्यात आली. वर्गात चोरून खाणारी मुलगी असे मेसेज फिरू लागले. मानसीसाठी हा सार्वजनिक अपमान असह्य होता. तिला वाटले की आता ती कोणाला तोंड दाखवू शकणार नाही. ती शाळेत जात असताना प्रत्येक हसणे तिला स्वतःवरचे हसणे वाटत होते. एका आठवड्यात परिस्थिती इतकी बिघडली की ती पूर्णपणे एकटी पडली. तिचे मानसिक स्वास्थ्य पूर्णपणे बिघडले. लोकांचे चिडवणे, सोशल मीडियावरचे वाईट मेसेज आणि चोर हा शिक्का, या सगळ्यामुळे तिने स्वतःला खोलीत बंद करून घेतले. तिला वाटले, या सगळ्या त्रासातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे जीव देणे. एका संध्याकाळी जेव्हा आई वडील कामावर गेले होते, तेव्हा मानसीने आपल्या आयुष्याचा शेवट करण्याचा विचार केला. तिने घराच्या एका कोपऱ्यात ठेवलेली गोष्ट उचलली आणि पण त्याच क्षणी तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तो तिच्या वर्गशिक्षिकेचा होता. "मानसी, मला माहीत आहे तू काय सहन करत आहेस. तू शाळेत ये, आपण यावर बोलूया. हे काही इतके मोठे नाही की तू स्वतःला त्रास करून घ्यावास. तुझे आयुष्य एका क्षुल्लक व्हिडिओपेक्षा खूप मोलाचे आहे." सरांचा मेसेज वाचून मानसी थबकली. तिला जाणवले की तिच्या वेदनेमध्ये कोणीतरी भागीदार आहे, कोणीतरी तिला समजून घेणारे आहे. तिने ते आत्मघातकी पाऊल उचलले नाही. दुसऱ्या दिवशी शिक्षकांनी संपूर्ण वर्गाची मीटिंग घेतली. त्यांनी स्पष्ट सांगितले की चोरून खाणे हा एक साधा नियमभंग आहे, पण कोणाचा व्हिडिओ चोरून काढून तो व्हायरल करणे आणि त्याला मानसिक त्रास देणे हा मोठा गुन्हा आहे. सायबर बुलिंग. रोहितला त्याची चूक समजली आणि त्याने सर्वांसमोर मानसीची माफी मागितली. मानसीने त्या दिवसापासून ठरवले की ती लोकांच्या भीतीने जगणार नाही. तिने आत्मविश्वासाने पुन्हा अभ्यास सुरू केला आणि स्वतःला सिद्ध केले. ती आता चोरटी नाही, तर बुलिंगला बळी पडूनही स्वतःला सावरलेली एक धाडसी मुलगी म्हणून ओळखली जात होती.